भाजपाच्या लोकसभा उमेदवारांची यादी आज जाहीर झाली. लातूरचे विद्यमान खासदार सुनील गायकवाड यांची उमेदवारी पक्षाने नाकारत लातूर जिल्हा परिषदेचे सदस्य सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी दिली आहे. सध्याला डॉक्टर सुनील गायकवाड हे काँग्रेसच्या वाटेवर जाणार असल्याचे चर्चिले जात होते. सध्या काँग्रेस पक्षाच्या संपर्कात असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली होती. यास आता स्वतः सुनील गायकवाड यांनी पूर्णविराम दिला आहे. पक्षाने आजतागायत दोनदा खासदारकीच्या निवडणुकीला संधी दिली आहे. आता पक्षाचा जो आदेश प्राप्त होईल त्यानुसार काम करणार असल्याचे डॉक्टर सुनील गायकवाड यांनी लाईव्ह महाराष्ट्राशी बोलताना सांगितले.
आपण विद्यमान खासदार आहात, शिवाय दोन ते अडीच लाख मताधिक्यानं आपण निवडून आलेले होतात आणि आपण लोकसभा क्षेत्रात केलेली कामं ही आपल्याला तारतील अशा परिस्थिती होती. मात्र अचानकपणे आपलं जे तिकीट आहे ते रद्द करण्यात आलं आणि सुधाकर शृंगारे नावाचे जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांना थेट खासदार लोकसभेचं तिकीट देण्यात आलेलं आहे. काय प्रतिक्रिया आहे आणि सांगण्यात येतं की तुम्ही काँग्रेसशी सुद्धा संपर्कात आहात?
लातूर लोकसभा जेव्हा राखीव झाला तेव्हा मी दोन हजार नऊमध्ये पहिली निवडणूक लढवली. अतिशय कमी फरकाने माझा त्यावेळेस पराभव झाला, कारण विद्यमान मुख्यमंत्री तेव्हा विलासराव देशमुख होते. त्यानंतर चौदालाही मी मला पक्षाने संधी दिली आणि खूप मराठवाड्यात सर्वात जास्त मतांनी मी जिंकलो आणि खासदार झालो. चौदा ते एकोणीसच्या या टर्ममध्ये लोकसभेमधली माझी उपस्थिती असेल किंवा मतदारसंघातील केलेली कामं असेल, हे सगळ्या याच्यावरती मला मला काय पण कुणालाही तिकीट कटल्याची जेव्हा बातमी कळाली तेव्हा ते खरी वाटली नाही. परंतु पक्षाने जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मला मान्य आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होण्यापूर्वी विद्यार्थी परिषदेत मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मी उमेदवारी मिळाली नाही म्हणून कुठल्या पक्षात जाण्याचा प्रश्न येत नाही. मी भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करणार आहे.
नाही, काय काय कारण असावं नेमकं की आपली उमेदवारी?
नाही, माझ्यापेक्षा तुम्हाला आणि लातूर लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला कारणं माहिती आहेत, त्याच्यामुळे मी काही कारण सांगावं असं नाही आहे.
सांगण्यात येतं की पक्षामध्ये बरीचशी नाराजी होती, मग पालकमंत्री आग्रही होते सरकारच्या संदर्भामध्ये आणि आप आपलं एकटं पाडलं.
पक्षामध्ये म्हणजे एक चूक झाली माझी की लोकसभेचा खासदार म्हणून जे पक्षामध्ये गट तट निर्माण करायला पाहिजेत, आपला ग्रुप करायला पाहिजे, तो न करता मी पूर्णपणे पक्षावरती विसंबून राहिलो. आणि पक्षामध्ये जेव्हा एखाद्या पार्टीमध्ये एक व्यक्ती जेव्हा मी म्हणजे पार्टी असं जेव्हा काही होतं तेव्हा पार्टीचं अस्तित्व हे धोक्यात येतं. परंतु मी लातूर लोकसभेचा खासदार या नात्याने या ठिकाणी मी काम केलेलं आहे. मी माझ्या कामावरती समाधानी आहे आणि मी पक्षाचाच कार्यकर्ता असल्यामुळे मला पक्ष जो आदेश देईल, जे जबाबदारी देईल ती या ठिकाणी मी काम करायला तयार आहे.
म्हणजे निव्वळ गटातटामुळेच म्हणजे आपल्यावर अन्याय झाला असं.
ते ते आपल्याला माहिती आहे ना, आपण बातम्या दाखवलेल्या पण आहेत या अगोदर, पण आपण जरा शोध पत्रकारिता करावी आणि या मागचा खुलासा, या मागचं कारण काय असेल हे आपण दाखवलं तर बरं होईल.
LIVE Maharashtra न्यूजसाठी अजय घोडके, लातूर.